माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना सिंधू स्टारतर्फे दिलेल्या पत्राची दखल. विनापरवाना बांधकामधारकांवर प्राधिकरणाची कारवाई. कायदा हा सर्वांसाठी समान आहे, कारवाईही समान झाली पाहिजे. मात्र 2018पासून कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण जाणीवपूर्वक ठराविक बांधकाम धारकावर कारवाई करीत असल्याचं पत्र माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना दिले होते. टप्प्याटप्प्याने सर्व विनापरवाना व बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासन देण्यात आले होते. त्यानुसार विनापरवाना बांधकामांवर कारवाई सुरू करण्यात आली असून ही कारवाई पुढे अशीच सुरू राहील. कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण ते 9 मिळकतीधारकांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून तपास पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुरके करीत आहेत. अन्य विनापरवाना बांधकामधारकांवर टप्प्याटप्प्याने कारवाई करण्यात येणार असल्याचं विश्वासही सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.